नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कमी मेहनतीमध्ये हे असे घाण झालेले म्हणजे डाग पडलेले बेसिन अगदी पाच मिनिटातच तेही घरातील वस्तूंनी कसं चमकवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता तुम्ही इथे बघत असाल बेसिन किती घाण झालेलं आहे. तर कसं होतं, कधी कधी आपल्याला वेळ नसतो किंवा कधी कधी आपण आजारी पडतो, तर कधी पाहुणे येतात, तर अशा बऱ्याच गोष्टींमुळे हे बेसिन स्वच्छ करायचं राहून जातं. पण अशा बेसिनमध्ये काम करायलासुद्धा नको वाटतं. तर आज हे बेसिन आपण एकदम नव्यासारखे चमकवूया. तर त्यासाठी आता इथे एक भांडं घेतलेलं आहे व यामध्ये आता आपल्याला थोडंसं गरम म्हणजे खूप उकळतं नाही तर हलकं गरम पाणी घ्यायचं आहे. तर इथे जवळजवळ मी एक ग्लासभर गरम पाणी घेतलेलं आहे व यामध्ये आता आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. तर सर्वात आधी एक चमचा वॉशिंग पावडर घालायची, तर कोणतीही चालेल. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा घालायचा, तसेच अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, म्हणजे अर्धा लिंबू इथे आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे. आता हे सर्व आपण एकत्र चमच्याने मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी आपण खराब लिंबू जरी वापरला तरीही चालेल. आता हे मिश्रण आपल्याला या बेसिनमध्ये ओतायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीनं आधी हे साईडनं ओतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, जे काळे डाग आहेत, तेलकट डाग आहेत ते अगदी सहजच निघतात. म्हणूनच यासाठी आपल्याला थोडंसं हलकं गरम पाणी वापरायचं आहे. तर आपण जे इथे वस्तू वापरलेल्या आहेत म्हणजे वॉशिंग पावडर, लिंबू तसेच बेकिंग सोडा या वस्तू आपल्या घरी अगदी सहज उपलब्ध असतात. आता हे सर्व पाणी आपण या बेसिनमध्ये ओतलेलं आहे. आता याला लगेच घासायचं नाही, तर साधारण एक पाच ते दहा मिनटं याला असंच ठेवून द्यायचं. खूपच घाई असेल तर पाच मिनटं तरी याला असंच ठेवून द्यायचं. तर आता एक दहा मिनटं झालेली आहेत. तर सुरुवातीला आपण जो इथे लिंबू पिळून घेतलेला आहे त्याच्या सालीने थोडंसं बेसिनला घासायचं आहे. तर इथे बेसिनच्या साईडला पहा, जे सिमेंट आहे ना त्याला सुद्धा घासायचं आहे, ते सुद्धा अगदी खूप छान असं चकचकीत निघतं. बेसिन जर स्वच्छ असेल तर काम करायला सुद्धा हौस वाटते आणि डोळ्यांना सुद्धा अगदी तितकंच छान वाटतं. तर आता इथे बघू शकताय लिंबूने हे बेसिन स्वच्छ अगदी घासलेलं आहे. तर आता काय करायचं, यानंतर जी आपल्याकडे तारेची घासणी असते त्याने किंवा अशी प्लास्टिकची जी घासणी असते अगदी त्याने सुद्धा किंवा इथे ब्रशचा सुद्धा वापर केला तरीही चालेल. यानंतर मी आता इथे तारेचीच घासणी वापरत आहे आणि याने सुद्धा अगदी बेसिन अगदी स्वच्छ घासून घ्यायचं.
तर बघू शकता इथे खूप छान आणि क्लीन असं बेसिन निघत आहे. आणि कसं आहे, जे आपण गरम पाणी वापरलेलं आहे त्याच्यामुळे हे जे तेलकट जे डाग असतात ते निघायला अगदी खूप सोपं जातं. तसेच बेकिंग सोडा आणि जे निरमा वापरलेला आहे यामुळे काळे पडलेले डागसुद्धा अगदी सहज निघून जातात. तसेच बेसिनच्या पाईपमध्ये सुद्धा जी घाण अडकलेली असते ती सुद्धा निघून जाण्यास मदत होते. तर खूप जास्त वेळ पण हे घासलेलं नाही, अगदी मोजून तीन ते चारच मिनटं बेसिन घासलेलं आहे. तर आता स्वच्छ पाण्याने याला आपण धुवून घेऊया. तर बघू शकताय अगदी कमी मेहनत घेतलेली आहे, फक्त हे तीन ते चार मिनटं बेसिन घासलेलं आहे, म्हणजे अगदी मोजून तीनच मिनटं बेसिन घासलेलं आहे आणि अगदी स्वच्छ बेसिन निघतं. रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, बघू शकताय किती छान बेसिन निघलेलं आहे, अगदी नव्यासारखे चमकत आहे. व ही बेसिनची जाळी पहा, एकदम नव्यासारखी चकचकत आहे. असं वाटत आहे की आत्ताच नवीन आणलेली आहे, पण खूप वर्ष झालं ती आणलेली आहे. आणि बघू शकताय रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. खूपच छान बेसिन निघलेला आहे, अगदी कमी मेहनत घेतलेली आहे, खूप घासत वगैरे याला बसावं लागलेलं नाही. आणि सुरुवातीला हे बेसिन कसं होतं इथे मी कोपऱ्यात दाखवलेलं आहे आणि आता हे बेसिन कसं आहे रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. शिवाय आपल्याला इथे खूप मेहनत घ्यावी लागलेली नाही, अगदी कमी वेळ लागलेला आहे आणि बेसिन अगदी नव्यासारखं चमकत आहे, ते सुद्धा घरातीलच वस्तू वापरून. शिवाय कुठेही डाग राहिलेला नाही, अगदी कमी वेळेत आणि कमी मेहनतीमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.